हो, आज माझं ऑपरेशन होतं आणि आतमधून तसं तर खूप घाबरलेली होती, पण स कारभाऱ्यांसमोर मी स्ट्रॉंग राहत होती, कारण का मी नाराज झाली तर ते पण नाराज होतील. आणि मंडळींनो आणि माझ्या सखींनो, कालच्या व्हिडिओमधून जे मी काही सांगितलं आणि तुम्ही लोकांनी एवढे छान कमेंट केले, त्याच्यामुळे मला एवढं चांगलं प्रोत्साहन भेटलं ना, थोडं कारण हो ना, पण तुमच्या कमेंटमुळं ना माझ्या चेहऱ्यावर खुशी आली. Thank you so much आणि खरंच thank you so much. पहिल्यांदा स्वामींना नमस्कार केला आणि घरातून बाहेर पडले. स्वामी कारभारी स्वामीच तोंडात आलं. कारभारी काही ना काही कारणाने ना मला हसवायचा प्रयत्न करत होते आणि मी त्यांच्यासमोर खुश राहत होती, की असं दाखवत होते की मला काही टेन्शन नाही आहे, कारण का मी खुश राहिले तर ते खुश राहतात, ते खुश राहिले तर मी खुश राहते, असं आमच्या दोघांचं आहे. म्हणून आम्ही एकमेकांसाठी खुश राहतो. जाता जाता गणपती बाप्पाचं पण दर्शन झालं आणि बघता बघता हॉस्पिटलमध्ये पोचली. आतमधून खूप घाबरली जसं समोर मी हॉस्पिटल बघितलं. दोन तीन वर्षापूर्वी झालेलं ऑपरेशन, त्याचा त्रास सगळं काही मला आठवलं. खूप भीती वाटत होती. समोर येणार जाणारे पेशंट, एक एक तास तरी प्रोसेस चालू झाली. माझी पहिली च फाईल चेक झाली, पहिलं ऑपरेशन ते तर पहिलं सांगितलेलं होतं, तरी पण परत एकदा चेक केलं की पहिलं ऑपरेशन का झालं वगैरे. पहिलं थोडंसं तुम्हाला जसं सांगितलं शॉर्टमध्ये, नॉर्मल माझ्या ब्रेस्टमध्ये गाठ होती. जर ती चार दिवस लेट झाली असती तर ब्रेस्ट काढावी लागली असती. त्यामुळे ती ट्रीटमेंट खूप बेकार होती, त्याची औषधं मेडिसिन खूप बेकार होती. त्याचा सर्व परिणाम माझ्या केस, हेल्थ वगैरे सगळ्यावर झालेला होता. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर म्हणजे एक ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर माझं पहिल्यांदा ब्लड चेकअपला नेलं. आता ब्लेड ब्लड चेक करायची एवढी बेकार सवय झाली ना, चार पाच वर्ष झालं हेच चालू आहे, त्यामुळं काही वाटत नाही आहे. पण रात्रभर रडल्यामुळे चेहरा वगैरे सुजलेला होता. आणि आता थोड्या वेळातच माझं ऑपरेशन होतं. चार पाच तास मला असं समोर ठेवलेलं होतं की काही प्रॉब्लेम वगैरे होऊ नये म्हणून. नंतर माझ्याकडून साईन घेण्यात आली आणि त्याच्यानंतर मला ऑपरेशनला नेण्यात आलं. ह्याच्यानंतर मी व्हिडिओ नाही केला, जेवढं जमेल तसं छोटं छोटं तुमच्यासाठी काढलं. ऑपरेशनला नेलं, जेव्हा मला ॲनेस्थेशिया म्हणा किंवा बेशुद्धीचं इंजेक्शन दिलं तेव्हा तर काही जाणवलं नाही. नंतर जेव्हा आणलं मला बाहेर, मला अजूनही रडायला येतं. मी खूप खूप म्हणजे खूप जास्त रडले, खूप दुखलं माझं. कारभारी तोपर्यंत घरी गेलेले होते, दक्षची शाळा सुटलेली, तो घरी एकटा होता. म्हणजे त्यांची तर हालत अशी झालेली होती की दक्षजवळ थांबू घरी का माझ्याजवळ थांबू, म्हणून त्यांच्यासमोर मी रडतच नव्हते. खूप स्वतःला सांभाळण्याचा प्रयत्न केला, पण ऐन वेळेला ते दुखणं सहन नाही झालं आणि मला रडता आलं. तुम्हाला नाही सांगू शकत, औषधं तर असं वाटते लग्नाच्या अगोदर औषध म्हणजे काही माहीत नव्हते, एक गोळी खाताना उलटी येत होती. पण आता असं झालं की एवढे हार्ड हार्ड महिन्या मी औषधं खाल्ले, तेवढे बेकार बेकारात मी इंजेक्शन घेतलेले आहेत. हे इंजेक्शन मला काही ॲलर्जी आहे का बघण्यासाठी दिलेलं होतं, ते पण खूप दुखलं. माझा हात सुजलेला होता, पण माझं शुगर किंवा ब्लड प्रेशर म्हणजे काही स्किन इन्फेक्शन आहे का त्याच्यासाठी होतं, पण तसलं काही नव्हतंच आणि ते झालं नाही, काही निघालं त्यातून.
शेवटी रात्रीच्या अकरा वाजता माझं बाळ आलं ते आणि माझ्या चेहऱ्यावर खुशी आली. जे काही आहे ना ह्याच्यासाठी खुश आहेत. त्यानं बघितलं, इमी तुला कुठं लागले, कुठे इंजेक्शन दिले, सगळी चौकशी केली, तुझं दुखतंय का वगैरे. आणि ह्याला मी सकाळी शाळेत सोडून आलेली. आत्ता नाही म्हणलं तर नऊ दहा तास होत आले मी त्याला बघितलेलं नव्हतं. तो आला, त्याची बडबड आणि माझं मन एवढं खुश झालं ना, माझ्या अजून पण डोळ्यात पाणी येते. हे काय मी तिथे काय लावलंय, हे काय लावलंय, पूर्ण तो त्यानं तो हॉस्पिटलचा रूम आहे ना सगळा उलथा पालथा घातला.
ते माहीत नाही काय आहे ते. बघ ना तिथं काय लिहिलंय.
छोटा असल्यामुळे त्याला आज सोडत नव्हते, पण त्याची मम्मी आहे म्हणल्यावर त्याला सोडलं. डॉक्टर आणि मिस्टरांजवळ म्हणजे कारभाऱ्यांजवळ सगळे औषधं वेगळे दिले. मला अजून मला ना पेनकिलरचं औषध किंवा इंजेक्शन वगैरे दिलं नव्हतं, त्यामुळे जरा दुखत होतं माझं. पण मला पहिल्यांदा जेवण करायला सांगितलेलं, कारण का सकाळपासून म्हणजे दुपारपासून माझ्या पोटामध्ये काही नव्हतं, पाणी नव्हतं. मी सकाळचं जेवणच म्हणजे दोन्ही टायमाचं जेवण करून आलेली होती, चपाती भात सगळं करून आलेले होते मिस्टरांसाठी. पण तरी पण कारभाऱ्यांनी की त्यांच्या मनात काय आलं, आयुष्यात पहिल्यांदा, तसं तर मला ते माझ्या पहिल्या ऑपरेशनमुळे ते घरात थोडाफार हातभार लावतात माझं कामानिमित्त काम करण्यासाठी, पण आज पहिल्यांदा त्यांनी बेसनची पोळी माझ्यासाठी केलेली होती. पण माझं दुखत होतं, मला खाऊ वाटत नव्हतं, पण त्यांनी मला माझ्या त्यांच्या हाताने चारलं आणि माझं ते तोंडाचा कडवटपणा निघून गेला. मला थोडंसं हसले मी माझ्या बाळाकडे बघून, म्हणजे त्यांच्याकडे बघून. सॉरी, मी आत्तापर्यंत तुम्हाला हसवतच आले, पण आज माझ्यामुळे तुम्हाला रडत रडता आला असेल तर सॉरी. त्याच्यानंतर एवढं बेकार म्हणजे ते दुखत होतं माझं ऑपरेशन, पण जेव्हा डॉक्टर आले, माझी पहिली सलाईन लावली आणि ते रक्त गेलं बे आणि त्याच्यामध्ये पेन किलर दिलं, पहिलं इंजेक्शन डायरेक्ट हातामध्ये दिलं ना, त्यामुळे ते खूप रडलं माझं, मला रडणं म्हणजे मी खूप रडले, मला सहनच नाही झालं. आणि दुसरं इंजेक्शन दुसऱ्या हातामध्ये तिथं कोपऱ्याच्यावर दिलेलं, ते चमडीमध्ये दिलेलं, तर तर असं झालेलं की माझं अर्धा तास ती कळच गेली नव्हती मला. ते दक्ष पण माझ्याकडे बघून रडायला लागलेला, म्हणून आम्ही त्याला एक साईडला बसवलेलं. खूप बेकार हालत झालेले होते. चेहरा चेहरा आ पूर्ण अर्ध म्हणजे ऑपरेशननंतर चेहरा काळा पडलेला, अंग काळं पडलेला, मेडिसिनच माझे तेवढे स्ट्रॉंग होते, तर त्यामुळे बेकार झालेलं होतं. आणि रात्रीचे बारा वाजलेले होते. एक छोटी पेन किलरचं काहीतरी बॉटल होती, ती संपली, लगेच अर्ध्या एक तासात दुसरी लावली. आणि कारभारी असं झालेलं की कार मिस्टरांना म्हणजे दक्षजवळ घरी थांबू दे का माझ्याजवळ थांबू दे, मी सांगितलेलं की नको माझ्याजवळ, पण माझं दुखणं बघून आहे ना ते थांबले शेवटी एक वाजेपर्यंत. म्हटलं जावं आता दक्षला घेऊन, तुम्ही हॉस्पिटलमध्ये नाही झोपू शकत. आणि ते घरी गेले. आणि रात्रभर मला दुखत होतं, झोप नाही लागली, मी दोन तीन वेळा दचकून उठलेली.
एकटी होती ना हॉस्पिटलमध्ये, भीती वाटत होती, काय करणार, त्यांची पण धावपळ होत होती म्हणून त्यांना घालवलं. सकाळी काहीतरी थोडीफार झोप लागली, बघते तर माझा जो सलाईनवाला हात होता ना तो सुजलेला होता आणि मी लवकरच उठले. झोपच नव्हती लागत ना, भीती वाटत होती म्हणून. म्हणजे असं काही नाही, फक्त दचकायला होत होतं मला. असा पाऊस पडत होता कंटिन्यू. न नशीब मी माझ्या बेडच्या समोर एक खिडकी होती आणि समोर झाडं दिसत होती, त्यामुळे जरा स्वतःला म्हणजे बरं वाटत होतं खिडकीच्या बाहेर बघून. उठल्यानंतर पहिल्यापासून माझी सवय आहे की देवाचं नामस्मरण करायचं, सगळं काही केलं, पण माझे दोन्ही हात दुखत होते. बघे बघताय तुम्ही, हात सुजलेले होते, सलाईनवाला पण सुजलेला आणि जो रात्रीचं कोणतं इंजेक्शन होतं माहीत नाही, पण खरंच खूप बेकार होतं. ते जी कळ आहे ना पूर्ण कोपऱ्याच्या खांद्यापर्यंत कळ गेलेली. डॉ सिस्टरनं सांगितलेलं अगोदरच की ते दुखणारच म्हणून. आता टाके किती पडलेले मला पण नाही माहीत, पण मला आंघोळ करायलाच करायचीच नव्हती सांगितली दहा बारा दिवस, म्हणून फ्रेश होण्यासाठी फक्त एका हातानं ब्रश केला आणि तोंड वगैरे पुसलं. बसून होती, झोपच नव्हती लागत मला ना. मग थोड्या वेळानं का मिस्टरांचा तरी सारखा फोन येत होता, येऊ का येऊ का, म्हटलं नको, दक्षला ट्युशनला वगैरे घालवून आरामात या. नऊ वाजता परत एकदा त्यांनी यूट्यूबवरती बघून माझ्यासाठी पोहे करून आणले. हो, त्यांनी यूट्यूबवर रेसिपी बघितली आणि माझ्यासाठी पोहे करून आणली. बस ना यार, काय पाहिजे आयुष्यात, मला नाही कोणाची गरज. हा माझा नवरा माझ्यासाठी ना माझ्या मम्मीनं दिलेला आशीर्वाद आहे बस. आणि खरं सांगते मंडळी, दिसणं शेवटपर्यंत नाही राहत, नवरा बायकोचं प्रेम हे शेवटपर्यंत राहतं आणि कोणी कोणाचं नसतं. आपली मुलं पण झाले तर ते पाखरासारखी उडून जातात, शेवटी राहतो तो आपल्यासोबत नवरा आणि नवऱ्यासोबत बायको. थर्मासमध्ये भरून माझ्यासाठी चहा आणलेला आणि सगळ्यात बेस्ट त्यांनी ना बटाटा पोहा बनवलेला होता. अजून पण खायची इच्छा नव्हती, आज जात नव्हतं, परत एकदा त्यांनी मला चारलं, पण मला त्यांच्या हातचा चहा खूप आवडला.
पोहे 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 हेने हेने हेने
घेऊ का?
इकडं बघ. तू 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 बघ बघ. बघ आता बटाटे टाकले.
हा, आता तसं बनवायचं.
लिंबू कशाला आणले? अजून काय आणले?
शेवाय
नको नको, शेव नको.
थोडी घे.
अरे आजारी माणसाने ते मला नाही आवडत ही शेव, कडक लागते.
आम्ही दोघं एकमेकांना बघितलं ना असेच खुश होतो. ते आले सकाळी, मला खूप बरं वाटलं त्यांना बघितल्यानंतर, असं बरं वाटलं ना, असं वाटत होतं गळ्यात पडून रडावं. ते काहीतरी मस्करी करत होते आणि मी असं दाखवत होते माझं नाही दुखवत आहे. त्यांना असं हसून हसून त्यांच्याशी बोलत होते, ते माझ्याशी हसून हसून बोलत होते. पोहे काढले तरी खाल्ले, ते काढले त्यांनी खायला, पण मला जात नव्हते. ऑप्शन म्हणून त्यांनी माझ्यासाठी बिस्किट आणलेलं, पण मला पोह्याच्या ऐवजी चहाच आवडला. कसं तरी औषधं खायचं होतं आणि पेनकिलरची परत सलाईन चढवायची होती, सिस्टरनं सांगितलेलं म्हणून.
पोहे खाल्ले, मला काय माहीत त्या औषधांमुळे का काहीतरी सगळंच कडू लागत होतं, पण चहा त्यांनी अद्रकचा करून आणलेलं, त्यामुळे मी दोन फुलपात्री तरी चहा पिलाच पिला. त्याच्यानंतर ते घरी निघून गेले. दक्षला शाळेत घालवायची वेळ आलेली होती आणि साफसफाईवाल्या तिथे मावशी आल्या. त्यांनी माझा बेड वगैरे सगळं काही व्यवस्थित केलं, जे खाली म्हणजे असं पडलेलं वगैरे ते सर्व व्यवस्थित केलं. आणि आता माझे कपडे चेंज करायचे होते. नशीब ते माझे ऑपरेशनवाले कपडे चेंज केले, कारण का ना ते ऑपरेशनवरती कप होते ना कपडे, त्याच्यावरती रक्त पडलेलं होतं आणि मला त्याचा रात्रभर वास पण येत होता. मग ते कपडे चेंज केले. नंतर सिस्टर आली आणि परत त्यांनी पेनकिलर चढवली. का चढवली म्हणजे ते दुखतच होतं ना, ऑपरेशन खूप बेकार चढत दुखत होतं. आणि ते पेनकिलर अशा नाही, हातात पण डायरेक्ट देत होते. म्हणजे डायरेक्ट ते आपली सिरिंज असते ना आपल्या हाताला, त्या इंज डायरेक्ट इंजेक्शन दोन दोन द्यायचे आणि सलाईनमधून पण दोन दोन टाकायचे. आणि जास्त जे सोडायचे ना हातामध्ये तेच वालं जास्त दुखत होतं. अगदी डोक्यात कळ जात होती. माझ्या समोरच्या बेडवर एक मुलगी होती, पंधरा सोळाचीच वर्षाची होती. तिचे आईवडील येत जात होते. ती पण तीन दिवस का काहीतरी होती. मोबाईल बघून बघणार किती दोघीजणी, परत कंटाळा पण येत होता. आणि परत एक सलाईन संपली. नंतर तिथं एक बाजूला बेल होती, ती बेल म्हणजे ग्रीन बटन दिसते, ते वाजवलं की लगेच सिस्टर यायची आणि ती चेंज करून जायची. मला व व उठवून बसायचं होतं. झोपून झोपून कंबर दुखायला लागलेली, म्हणजे झोप पण लागत होत नव्हती, दुखत पण होतं. हा पण हात दुखत होता, सलाईनवाला तो पण हात दुखत होता. आणि ह्या कुशीवरून त्या कुशीवर होताना ऑपरेशन दुखत होतं. शेवटी मी सिस्टरला बेल करून बोलवलं आणि मला थोडा वेळ उठून बसवा म्हणलं आणि सलाईन पण काढा, कारण का हात पण दुखायला लागलेला होता. बघता बघता सलाईनवाला हा हातच खूप सुजला माझा. त्याची बोटं पण माझ्याशी फोल्ड होत नव्हती, कारण का ते इंजेक्शन डायरेक्ट सलाईनमधून सोडत होते ना, तो सुजतच गेलेला. सिस्टर बोलले तुमचा हात सुजणार कारण का ते स्ट्रॉंगली आहे. थोडा वेळ तर पेन किलर दिल्यानंतर माझं दुखायचं बंद झालं. थोडीशी बेडवरून उठले, चालले तिथले तिथं. झोपून झोपून तर किती झोपणार, झोप पण लागत नव्हती. बाहेर कंटिन्यू पाऊस पडत होता, गाड्या येत जात होत्या, त्यामुळे खिडकीच्या बाहेर बघितलं ना मला खरंच खूप छान वाटत होतं. कारभाऱ्यांचा सारखा फोन येत होता, नातेवाईकांचा फोन तर खूप येत होते, पण मला बोलू तेवढं कोणावर वाटत नव्हतं. कारभाऱ्यांना तेवढे सांगायचे की हा मी व्यवस्थित आहे आणि हा आज माझ्या स येणार होती भई भाऊजई येणार होती, नंदुबाई येणार होत्या, सगळेजण येणार येणार होते. पण हा माझा दुपार सकाळपर्यंतचा वेळ म्हणजे मी सहा वाजल्यापासून काहीतरी अकरा वाजेपर्यंत अशीच बसून तळमळत होती. बोलतात ना एखादं तडफडतं, तसं मला जात होतं. धड ब झोपू वाटत नव्हतं, उठून बसू वाटत होतं. म्हणून खिडकीवर जरा येऊन बसले, मन असं शांत व्हायला. समोरच्या मुलगीवर थोडेसे गप्पा मारले, ती पण वैतागलेली, ती पण रडत होती, तिचा पण सलाईनचा हात दुखत होता म्हणून ती पण रडत होते. करणार काय, ती मला समजत होती, मी तिला समजवत होते. थोडा वेळ बसलोच होतो तोपर्यंत सिस्टरनीनं बघितलं, ती ओरडली. मग मला परत बेडवर झोपायला जावं लागलं. लाईट माझं दुखतंय, मला मान्य आहे की माझं दुखतंय, पण मी आहे स्ट्रॉंग. तेवढी आता सवय झाली औषधाची, त्या ऑपरेशनची.
सवय झालेली आहे, पण हा मी ठीक आहे. मी लवकरच घरी येईन. तुम्ही लोकांनी खूप चांगले मेसेज केले आणि तुम्ही प्रेम दाखवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि हा स्वामी तर आहेच माझ्या पाठीशी, तसेच तुमच्याही पाठीशी स्वामी आहेत. मी आहे व्यवस्थित, माझी काही काळजी करू नका. तुम्हाला माहिती आहे ना मी तर स्ट्रॉंग आहे आणि पॉझिटिव्ह राहावा. हो, मीच तुम्हाला सांगते, मला माहिती आहे मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, मग तरीही तुम्हाला सांगते प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. कोणता क्षण शेवटचा असेल सांगू नाही शकत, म्हणून कायम हसत राहावा. बाय.